काढते कापड. हे सगळे दुबार मतदार आहेत. हे मी तुम्हाला आता जेवढे फक्त मतदारसंघ सांगितले तेवढ्यातले फक्त दुबार मतदार आहेत. म्हणजे तुम्हाला कल्पना येईल महाराष्ट्रामध्ये काय प्रकारचा गोंधळ येतो. आणि एवढे पुरावे दिल्यानंतर देखील हट्ट सुरू आहे की नाही नाही कोर्टाने सांगितलंय जानेवारीत निवडणुका घ्या. कशा घ्या, का घ्या, कोणालाही घाई, काय फरक पडतो? पाच वर्ष काही फरक नाही पडला, अजून एक वर्ष गेलं. पण जी माणसं भरली आहेत आतमध्ये त्याचं काय करायचं? मग त्याच्यातल्या त्याच्यात निवडणुका आटपून घ्यायच्या आणि पुन्हा यश पदरी पाडायचं. याला काय निवडणुका म्हणतात? या निवडणुका अशा.
मुंबईत महाविकास आघाडी, मनसे आणि विविध पक्षांनी एकत्र येत वोटचोरी, बोगस मतदान, दुबार मतदार याच्या विरुद्ध निवडणूक आयोगाविरुद्ध सत्याचा मोर्चा काढला. या मोर्चात राज ठाकरे, उद्धव ठाकरे, शरद पवार हे प्रमुख नेते उपस्थित होते. यावेळी राज ठाकरेंनी दुबार मतदार कसे जोडले जातात याचा भांडाफोड केला. तसेच त्यांनी यादी वाचून दाखवली. यावेळी राज ठाकरे म्हणाले की निवडणूक आयोग म्हणतो पुरावे दाखवा, तर त्यांच्यासाठी हा पुरावा आणलाय, असं म्हणत राज ठाकरेंनी थेट लाखो दुबार मतदारांचा गठ्ठाच दाखवला. मत चोरी करून भाजप सत्तेत बसलाय, तुम्ही मत आम्हाला दिलं तरी या चोरांचा सामना पहिलेच फिक्स असतो, असं म्हणत राज ठाकरेंनी मोर्चा चांगलाच गाजवला.
हे ठाणे लोकसभा, ठाणे लोकसभा इथे दुबार मतदार आहेत दोन लाख नव्या दोन लाख नऊ हजार नऊशे एक्क्याऐंशी. लोक म्हणतील की बाबा हे आकडे तर बोलून दाखवलेत, पुरावा कुठे आहे? मी आज तुमच्यासाठी पुरावा देखील आणलाय ह्या सगळ्या दुबार मतदारांचा. काढते कापड. हे सगळे दुबार मतदार आहेत. हे एवढे सगळे दुबार मतदार आहेत. हे मी तुम्हाला आता जेवढे फक्त मतदारसंघ सांगितले तेवढ्यातले फक्त दुबार मतदार आहेत. हे म्हणजे तुम्हाला कल्पना येईल महाराष्ट्रामध्ये काय प्रकारचा गोंधळ येतो. आणि एवढे पुरावे दिल्यानंतर देखील हट्ट सुरू आहे की नाही नाही कोर्टाने सांगितलंय जानेवारीत निवडणुका घ्या. कशा घ्या, का घ्या, कोणालाही घाई. पाच वर्ष निवडणुका घेतल्या नाहीयेत, पाच वर्ष, अजून एक वर्ष गेलं तर काय फरक पडणार आहे? काय फरक पडतो? पाच वर्ष काही फरक नाही पडला, अजून एक वर्ष गेलं. पण जी माणसं भरली आहेत आतमध्ये त्याचं काय करायचं? मग त्याच्यातल्या त्याच्यात निवडणुका आटपून घ्यायच्या आणि पुन्हा यश पदरी पाडायचं. याला काय निवडणुका म्हणतात? या निवडणुका अशा, याच्यात तर लोकशाही तरी टिकेल. अ एका आमदाराचा भाऊ सांगतो की मी वीस हजार मतं बाहेरून आतमध्ये आणली. आमदाराचा म्हणजे ह्याची हिंमत बघा, सत्तेचा माज बघा की एक आमदाराचा भाऊ सांगतो की आमदार असतो, आमदार असतो पैठणचा, त्यांचा भुमरेचा भाऊ भाऊ ना, हो, पण त्याचा बुमरेचा बुमरेचा भाऊ ना तो मुलगा मुलगा हल्ली कळतच नाही माहिती. या मतदार याद्या तपासताना ह्याच्यातला कोण त्या दिवशी सांगितलं नाही का मी, मुलीचं वय एकशे चौदा, वडिलांचं वय त्रेचाळीस. त्या दिवशी काय मला बोलायचं ते मी बोललो. काहीही चालू आहे. त्या नवी मुंबईमध्ये नवी मुंबईचे आयुक्त आयुक्तांच्या बंगल्यावरती आयुक्तांच्या बंगल्यावरती मतदार नोंदवले गेलेत. कोणीतरी सुलभ शौचालयामध्ये नोंदवला गेला. कुठेही बसलेला दिसला की काही नोंदवायचा का?
राज ठाकरेंच्या या भाषणाविषयी तुम्हाला काय वाटतं? आपली प्रतिक्रिया comment बॉक्समध्ये नक्की लिहा आणि Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.